नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर अनवट वाट नावाचा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे वेगळा विषय असणार याबद्दल आता काही पुन्हा बोलायची गरज नाही. आज आपण एका पुनर्वसनाबद्दल बोलणार आहोत आणि आपण ज्या तांत्रिक कायदेशीर गोष्टींच्या पूर्ततेच्या, व्यावहारिक गोष्टींच्या पूर्ततेच्या मागे लागत असतो, तथापि त्याच्या पाठीमागे अदृश्य स्वरूपात काही गोष्टी अशा घडून येत असतात की ज्याच्यामुळे आपला देवावर, दैवावर, प्राक्तनावर आणि त्या अनामिक शक्तीवर, सामाजिकतेवर, पाप पुण्यावर विश्वास बसेल असं सगळं चक्र फिरलेलं असतं. तुम्ही म्हणताल कोडितकर, तुमचं आडनाव कोडितकर आहे, कोड्यात बोलू नका, जे काय घडलंय ते सांगा. सांगतो. कर्नाटक राज्य, रायचूर जिल्हा, गावाचं नाव तिथे नमूद नाही आहे. आपण त्या त्या डिटेलिंगमध्ये त्याच्या खोलीत नको शिरायला, आपल्याला फक्त त्याचं स्वरूप काय हे जाणून घ्यायचं आहे. तर त्या तिथे दुर्गाप्पा नावाच्या एका व्यक्तीकडून आपल्या पत्नीचा खून होतो. त्याच्यानंतर खटला उभा राहतो न्यायालयात. जिल्हा सत्र न्यायालयात दुर्गाप्पाला 2013 साली जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात येते. शिवाय त्याला 1,10,000 रुपयाचा दंडही भरण्याचे आदेश न्यायालय देतात. त्याला आधी रायचूरच्या कारागृहात, त्याच्यानंतर कलबुर्गीच्या कारागृहात पाठवणी करण्यात येते. म्हणजे दोन्ही ठिकाणी तो शिक्षा भोगतो. आधी ह्या कारागृहात, मग पुढच्या कारागृहात त्याला घेऊन जातात, स्थलांतर म्हणा थोडक्यात. आणि आपल्याला माहिती आहे की कारागृहात कैद्यांना बसून ठेवलं जात नाही, त्यांना काही ना काही कामांमध्ये गुंतवून ठेवण्यात येतं. तुम्हाला इस्त्री येते तर तुम्ही इस्त्री करा, तुम्हाला केश कर्तनालय चालवता येत असेल तर ते चालवलं जातं कारागृहामार्फत, तिथं कैदी लोकं सगळी व्यवस्था पाहतात. तुम्हाला काही मातीकाम करता येत असेल, काही सुतारकाम करता येत असेल, त्याच्यानंतर काही आपलं जनावरांचं कातडं असतं, ते कातडं रापणे, त्याच्यापासून बॅग बनवणे, पट्टे बनवणे, चपला बनवणे, त्याच्यानंतर कलात्मक असं काही काम करणे, असं काही काय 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 त्यांच्याकडून करून घेतात. बेकरी चालवली जाते कैद्यांमार्फत, दिवाळीला आकाशकंदील करून घेतले जातात, शिवणकाम केलं जातं. आणि हे करण्यासाठी म्हणजे हे करण्यामागे उद्देश काय असतो की जेणेकरून कैद्यांचं मन कशामध्ये तरी गुंतून राहील.
आता आमच्या म्हणजे आपण पुण्यातलं जे येरवडा कारागृह आहे तिथे तर कैद्यांनी निर्माण केलेल्या वस्तूंचं विपणन, ज्याला मार्केटिंग म्हणतो, ते केलं जातं. आणि तिथं त्यांनी अधिकृत शोरूम उघडला आहे कैद्यांनी तयार केलेल्या वस्तूंचा. आणि इतर वेळेस जर म्हणजे उदाहरणार्थ गणेशोत्सव आला तर कैद्यांनी तयार केलेल्या गणेशाच्या मूर्ती तिथं विक्रीस असतात. कैद्यांनी तयार केलेले उत्तम उत्तम स्टूल, उत्तम उत्तम खुर्च्या, उत्तम उत्तम लाकडी स्टँड तिथं विक्रीस असतात आणि त्याची फार चांगली विक्री होते. कैद्यांनाही त्यांचं मानधन मिळतं. आणि त्या कारागृह परिसरात शेती आहे, तर ती शेतीसुद्धा कैद्यांच्या माध्यमातून, आणि तिथे त्यांचा गोठाही आहे, त्या गोठ्यामधील बैल आहेत, त्यांच्या माध्यमातून ही शेती, त्यांचा ट्रॅक्टर आहे, ही शेती फुलवली जाते. आणि जे काही धान्य वगैरे असेल, हिरवा पालेभाज्या असेल, हे सगळं तिथं पिकून कारागृहात जे सगळे लोकं तिथं बंदीजन आहे, बंदोबस्तावर लोकं आहेत, त्या सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था केली जाते. आणि ही भोजनाची व्यवस्था करण्यासाठी सुद्धा म्हणजे पोळ्या लाटणे, पोळ्या भाजणे, त्याच्यानंतर भात शिजवणे, भाजी करणे, चहा करणे, यासाठी सुद्धा इतर कैद्यांची नेमणूक असते आणि ते स्वयंपाकी म्हणून तिथे काम करतात. आता हे जे लोक काम करतात कैदी, त्यांना त्याचा भत्ता दिला जातो, म्हणजे मानधन दिलं जातं किंवा मेहनताना, ज्याला आपण रोज म्हणतो, ते रोजावर काम करतात, म्हणजे त्यांचं ते दिवसाचं उत्पन्न असतं जे त्यांच्या खात्यावर जमा होतं. आता हा जो आपल्या कथेतला नायक आहे, नायक म्हणू नये त्याला आपण, पण ही जी सत्य घटना आहे, त्या दुर्गाप्पाने म्हणजे 2013 ते 2024 अशी आपली शिक्षा प्रामाणिकपणे भोगली. त्याने स्वयंपाकी म्हणून काम केलं आणि ह्या कैद्यांचे सुद्धा गोपनीय अहवाल लिहिले जातात. तर कैद्यांचं जे सदवर्तन असेल, चांगलं चारित्र्य असेल, त्यांनी पाळलेले तिथे शांतता, शिस्त ह्याची नोंद घेतली जाते. आणि ह्या सगळ्या चांगुलपणाच्या वर्तनावर त्यांची पुढील शिक्षा माफ करता येईल का याबाबत अहवाल तयार करून तो शासनाला सादर केला जातो. आणि मला वाटतं हे राज्यपालांना अधिकार आहेत कुठल्या कैद्यांना कधी माफी द्यायची आणि त्यांना कधी म्हणजे कारागृहातून मुक्त करायचं. 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती असेल, असे काही विविध नियम आहेत. आता आपल्या ह्या दुर्गाप्पाला सोडण्याचा सुद्धा निर्णय झाला 2024ला. आता त्याला जर जन्मठेप पूर्ण भोगावी लागली असती तर 2013 अधिक जन्मठेपेचे 14 वर्ष म्हणजे 2027ला त्याची अधिकृत सुटका झाली असती. परंतु त्याच्या चांगल्या वर्तनामुळे ती सुटका 2024मध्ये साधारण नोव्हेंबरच्या सुमारास ती सुटका होणे अपेक्षित होते. परंतु न्यायालयाने जे निकालपत्र दिलं होतं त्यात 1,10,000 रुपये दंडाचा समावेश होता. आता जी आपली प्रशासकीय यंत्रणा आहे त्यांनी सगळी तजवीज करून त्याच्या चांगल्या वर्तनासाठी त्याच्या सुटकेचे आदेश आणले, परंतु ही सुटका अशी होऊ शकत नाही, कारण न्यायालयाचं सुद्धा आदेश आहे की त्यांनी 1,10,000 रुपये दंड भरायला हवा. आता हा दंड आणायचा कुठून? तर त्या कलबुर्गी कारागृहाच्या ज्या अधीक्षक आहेत त्या अधीक्षक मॅडम अनिता मॅडम होत्या, त्यांनी ह्या सगळ्या घटनेचा अभ्यास केला. त्या आर अनिता नावाच्या अधीक्षक मॅडम यांनी हे पाहिलं की पूर्वी जी 100-150 रुपये मजुरी मिळायची ती नंतर 524 रुपये झाली होती. आणि आपला जो हा दुर्गाप्पा आहे त्याच्या खात्यावर त्याचा रोज म्हणजे मेहनताना दिवसाचा जेव्हा तो 100-150 असेल तेव्हा 100-150 आणि जेव्हा तो 524 झाला तेव्हा 524 असा सगळा तो जमा झालेला होता. आणि ती रक्कम थोडी थोडकी नव्हे तर जवळपास 2,80,000 रुपये त्याचे जमा झाले होते. मग आर अनिता यांनी दुर्गाप्पासोबत कारागृहातले 2 पोलीस कर्मचारी दिले. त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत जाऊन दुर्गाप्पाच्या खात्यातून ती 1,10,000 रुपये रक्कम ही विड्रॉ केली, काढली आणि दुर्गाप्पाला पुन्हा सत्र न्यायालयात नेण्यात आलं आणि दुर्गाप्पाने तिथे ते 1,10,000 रुपये जमा केले. आणि 2013ला म्हणजे तत्कालीन न्यायमूर्ती, न्यायालय तेच असतं, न्यायमूर्ती बदलत असतात, तत्कालीन न्यायमूर्तींनी त्या न्यायालयात दिलेल्या निर्णयाची पूर्तता 2024 साली झाली. 1,10,000 रुपये न्यायालयात जमा झाले. न्यायालयाने तात्काळ यांना कारागृहातून मुक्त करावे असा आदेश दिला आणि दुर्गाप्पाने कारागृहातून मुक्त होऊन जगाच्या पटलावर येऊन पुन्हा ते आकाश पाहिलं, पुन्हा स्वातंत्र्याचं ते वातावरण अनुभवलं. मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणालो की तांत्रिक गोष्टीच्या पूर्णत्वावर दुर्गप्पा 2027पर्यंत अडकला होता, परंतु अजाणतेपणे त्याच्या हातून पत्नीचा झालेला खून आणि त्या प्रित्यर्थ त्याने भोगलेली सजा 13 ते 24 आणि त्याचं चांगुलपणाचं वर्तन त्याला कामाला आलं. तिथेही पुन्हा तांत्रिक मेख अशी होती की 1,10,000 रुपये भरल्याशिवाय तो बाहेर पडू शकत नव्हता. पण तिथंही पुन्हा त्याचं भाग्य कामाला आलं, कारण त्याने कारागृहात मजूर म्हणून, स्वयंपाकू म्हणून काम केलं होतं. त्याच्या चांगुलपणाने त्याचे पैसे त्याच्या खात्यात जमा झाले होते, जे त्याला मुक्तता करण्यासाठी कामाला आले. म्हणजे सेल्फ फंडेड फ्रीडम, स्वतःच स्वतःचं विकत घेतलेलं स्वातंत्र्य, असं या घटनेचं वर्णन करता येईल. ते 1,10,000 रुपये त्याने जमा केले. उरलेले काही लाखभर रुपये असतील, 1 लाख 2 लाख, ते त्याच्या मुक्ततेनंतरच्या पुनर्वसनासाठी तो खर्च करेल का काय हे आपल्याला माहिती नाही, पण ही घटना अशी घडलेली आहे. आता ही घटना वाचून मला दोन गोष्टी स्पष्ट झाल्या की देव तारी त्याला कोण मारी. जर देव आणि दैव यांनी ठरवलेलंच असेल की ह्याच्या जीवनात ही सुटका आहे, ह्याच्या जीवनात हा प्रकाश आहे, तर त्याला कोणी बदलू शकत नाही. आता भारतात किती कारागृह आहेत, किती कारागृहात किती कच्चे कैदी, किती पक्के कैदी आहेत, कोणाला जामीन मिळाला आहे, नाही मिळाला आहे, कोणाच्या जामिनावर वर अपील झालं आहे, नाही झालं आहे, ते लढण्यासाठी ह्याने सरकारी वकील दिला आहे, खाजगी वकील दिला आहे, वकिलाचं शुल्क देण्यासाठी ह्याच्याकडं फी आहे का नाही आहे. कारागृहाने चांगलं वर्तन असणाऱ्या लोकांच्या सुटकेचे आदेश प्रशासनाकडून मिळवले, पण ह्या लोकांकडे जर कोर्टाचा दंड भरायला पैसेच नसतील तर त्यांनी काय करायचं? आणि खात्यात तुटपुंजी रक्कम असेल तर त्यांनी काय करायचं? आणि बाहेर यांची कुठलंही नातलग नसतील, कुटुंब नसेल, आर्थिक आधार नसेल, तर असे कित्येक कैदी भारतीय कारागृहामध्ये खितपत पडलेले असतील. तर अशा सगळ्यांच्या सुटकेचे मार्ग प्रशस्त हो, अलाहिदा त्यांचं वर्तन चांगलं असो आणि त्यांनासुद्धा मुक्ततेचा श्वास मिळून सन्मानाचं जीवन या समाजात जगण्यासाठी संधी मिळो असं मला वाटतं. म्हणून बंदीजनांचं, कैद्यांचं पुनर्व्यसन हा सुद्धा एक समाजापुढील मोठा प्रश्न आहे, जो आपल्या सगळ्यांनी एक दिलाने, एका समजुतीने आपण सोडवायचा आहे, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तर हा वेगळ्या वाटेवरचा वेगळा विषय तुम्हाला कसा वाटला? म्हणून तर आपण नाव दिलं ह्याला वेगळी वाट. अनवट म्हणजे नेहमीचं प्रचलित रुळलेली वाट सोडून आपण आपली नवीन वाट धरायची आणि त्या वाटेवर चालायला लागायचं, चालू पडायचं. तर ह्या वाटेवर तुम्हालाही चालायचं आहे, यायचं आहे. चला मग माझ्यासोबत. चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत चॅनल पोचवा आणि ह्या प्रवासात माझ्यासोबत सामील व्हा. एवढं बोलून सुरेश मुरलीधर कोडितकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.